प्रथम सर्व पत्रकारांची मी दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर अजितशी मी आता बोलत होतो, म्हटलं आपण ब्रेकफास्टच्या वेळी बोलवलं होतं, पण आता लंचची वेळ झाली आहे. बराच वेळ तुम्हाला थांबावं लागलं. हां, तयारी केली बघा, तयारी म्हणूनच बराच वेळ, हां ठीक आहे, बराच वेळ थांबावं लागलं पत्रकारांना, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कारण मी निघालो वेळेतच होतो, पण भिवंडीपर्यंत ट्रॅफिकमध्ये इतका वेळ गेला की पुढे रखडत गेला. असो, आज या पत्रकार परिषदेला माझा सहकारी सहमुख्य प्रवक्ता अजित चव्हाण, भारतीय जनता पार्टीचे नाशिकचे अध्यक्ष श्री सुनील केदारजी, महिला मोर्चा अध्यक्ष श्रीमती स्वाती भामरेजी, ॲडव्होकेट श्याम बडोरेजी, चित्रेश वसपेटेजी आणि आमचे सहकारी प्रवक्ते आणि प्रसिद्धी प्रमुख, विभागीय प्रसिद्धी प्रमुख श्री गोविंद बोरसेजी. एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती ही आजची पत्रकार परिषद आहे. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, माहिती आहे की 15 ऑगस्टच्या भाषणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी GST मध्ये बदल व्हावे, GSTत बदल होतील, अधिक सुसंगत कर रचना येईल असं सांगितलं होतं. आणि त्यानंतर सर्वसामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्यासाठी मोदींच्या सूचनेनुसार GST मध्ये जो बदल केला आहे हा एका अर्थाने सर्वसामान्य माणसाच्या समृद्धीचा हा महामार्गच आहे. पूर्वी जे असणारे 6 टप्पे ते कमी करत आणले आणि त्यामुळे जे अधिक सुटसुटीत करण्याचा प्रयत्न या वस्तू व कर सेवा रचनेमध्ये केला आहे, एका अर्थाने थेट ग्राहकांना म्हणजेच सर्वसामान्य माणसाला दिलासा देणारा हा निर्णय आहे. या घोषणेनंतर, GST काउन्सिलच्या घोषणेनंतर मी अनेक लोकांना भेटलो. या कर रचनेमध्ये ज्या सवलती पुढच्या काळात मिळणार आहेत त्यातनं अनेक मध्यमवर्गीयांची अनेक स्वप्न साकार व्हायला मदत होणार आहे.
म्हणजे 40 28 झालं आहे. त्याशिवाय आणखीन वेगवेगळे टप्पे कमी करत आणलेले आहेत, काही जण 0% आणलेले आहेत. आणि एक ज्यांची स्वप्न होती, म्हणजे तुम्ही आता बघायला सुरुवात केली असेल की ही सुरुवात 22 सप्टेंबरपासूनच होणार आहे, पण आत्तापासून काल तर महिंद्राने जाहीर पण केलं की तिथपर्यंत थांबायची गरज नाही, मी आत्तापासून GST सवलत देईन. त्यामुळे अनेक उद्योगधंद्यांनी जीवनावश्यक औषधांची मोठ्या बदल झाला आहे. एक मोठा व्यापक बदल हा सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये घडणार आहे. पूर्वीची वस्तू त्यापेक्षा कमी किमतीमध्ये ती त्याला मिळणार आहे. आणि तुम्हाला आठवत असेल की 10 वर्षापूर्वी ज्यावेळी 2014 साली या देशाची अर्थव्यवस्था एका अर्थाने अत्यंत फ्रिजिड, ज्याला इंग्रजी शब्द आहे, अशा अवस्थेमध्ये ती अर्थव्यवस्था होती, विकलांग अवस्थेत अर्थव्यवस्था होती. भ्रष्टाचार, अर्थव्यवस्थेत भुसभुशीत अर्थव्यवस्था, घसरलेला दर, वाढलेली महागाई, महागाई निर्देशांक 2 आकड्यापर्यंत पोहोचला होता. इथून ती तीच अर्थव्यवस्था गेल्या 10-11 वर्षामध्ये एक सातत्याने कठोर पावलं टाकत, योग्य पावलं टाकत, जनतेला दिलासा देणारी पावलं टाकत केल्यामुळे आज जे आपलं स्वप्न आहे महाशक्ती होण्याचं, त्या दृष्टीने मोठं पाऊल पडलेलं आहे. या GSTचा फायदा हा पूर्ण सरकार कोणाचाही असो, कदाचित कर्नाटकमध्ये भाजप सरकार नाही आहे पण तिथल्याही मध्यमवर्गीयाला फायदा मिळणार आहे. पश्चिम बंगालमध्ये भाजप सरकार नाही आहे पण तिथल्याही मध्यमवर्गीयाला फायदा मिळणार आहे. त्यामुळे गोरगरीब, मध्यमवर्गीय, उद्योजक या सगळ्यांसाठी या GST बदलाचा उपयोग होणार आहे. आणि घसघशीत बदल हे सगळे केलेत आणि त्यामुळे हा समृद्धीचा एक प्रकारे मध्यमवर्गीयाच्या गोरगरिबांच्या समृद्धीचा हा महामार्ग आहे असं वर्णन याचं मी करतोय. आणि त्यासाठी आज मी इथे आलो. मी अनेक आता मधल्या काळात व्यापाऱ्यांना भेटलोय, छोट्या उद्योजकांना भेटतोय आणि त्याचं स्वागत ही लोक मोठ्या प्रमाणात करत आहेत. ही आवश्यकता होती, बदल व्हायला पाहिजे होते, ते बदल केले आणि सर्वसामान्य तर आहेतच. हेच मांडण्यासाठी मी इथे आलोय. काही प्रश्न असेल तर विचारा.